गाडी घेऊन फिरणाऱ्यांना सांगतो मी येत फक्त तिनगी आहे त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही पोलीस बाजूला ठेवा एकदा आणि होऊन जाऊन द्या तुमच्यात काय कितने तुम हमारे हा, मे कितना दम और तुम्हारे मे कितना दम आहे दुसऱ्यासाठी खड्डा खांदित हो त्याला एक दिवस त्याच खड्ड्यात जावं लागत याला आहे ना जो आका बसलेला आहे ना त्याला त्या ते खड्ड्यात जावं लागत आनाची पंत गलितच्या पद्धतीने बोलायचं आणि लोकांचं लक्ष डायव्हड करायचं त्यामुळे त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे धडा शिकवण्याची वेळ आलेली मी तर या सगळ्यांना सांगतो हे पोलीस बाजूला ठेवा एकदा आणि होऊन जाऊन द्या तुमच्यात काय कितने तुम हा, हमारे में कितना दम आहे और तुम्हारे में कितना दम एकदा दाखव एक ना हे घेऊन फिरताना काल कुणीतरी सांगितलं जो कुणीतरी वाचच्या विर बोलला तो पहिला दोन पोलीस घेऊन फिरत होता आता चार पोलीस दिलेत आता दहा दिन तुमच्यात दम आहे ना तर एकदा या ना एकदा या एक एकदा तुम्ही राहू नय आम्ही राहू पण असे बालीज धंदे बंद करा ना बालिशपणा बंद करा आणि सांगितलं मीडियावर सांगितलं जातं आम्ही समज देऊ अरे तू जरा दम देऊन सांगितलं ताकद आहे का कोणाची आम्ही जर एखाद्या व्यासपीठावर एखादा शब्द चुकीचा गेला तर पवार साहेब सांगतात चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करतात ते सांभाळून बोला एवढंच सांगतात आमच्या परत तोंडातून शब्द येत नाही अरे यांनाच गोड लागत ना आपल्या मराठी संस्कृतीत सांगितलं जातं जो दुसऱ्यासाठी खड्डा खांदो ना त्याला एक दिवस त्याच खड्ड्यात जावं लागतं याला आहे ना जो आका बसलेला आहे ना त्याला त्या ते खड्ड्यात जावा लागत आनाजी पंत सगळा संघर्ष निर्माण करून दिला सगळ्यांना बरोबर घ्यायची एक दिवस हे सगळेच आहे ना तुझ्या वार केल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा तू लक्षात ठेव सगळ्यात सांगतो महत्वाचा हे मोरख्या आहे ना मोरख्या आज या ठिकाणी ही फक्त थिंगी आहे ही जैन पाटलांबद्दल जे वक्तव्य केलं राजाराम बापूंबद्दल जे वक्तव्य केलं ना हे फक्त थिनगी आहे हे चिनगारी आहे त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेव तू बसलेला असं नाही तिक माग पुढं दिव्याच्या गाडी घेऊन फिरणाऱ्यांना सांगतो मी हे फक्त थिनगी आहे त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही कारण या भूमीने या सांगलीकरांनी या सातारेकरांनी या कोल्हापूरकरांनी राज्याला दिशा दिलेली यशवंतराव चव्हाण वसंतदादा पाटील यांनी राज्याला दिशा दिलेली आणि त्यांच्याच पावला पाऊल ठेवून समर्थपणे या राज्या देशा राज्याचं देशाचं राजकारण केलं संस्कृतपणे सुसंस्कृतपणे केलं असं ते आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करतो त्या तुम्ही जे वक्तव्य केलं त्याला तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय जनता तुम्हाला स्वस्थ बसणार नाही हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो या ठिकाणी असंख्य जयंत पाटील साहेब असू किंवा आमच्या राजाराम बापू पाटलांबद्दल प्रेम करणारे असंख्य या ठिकाणी जनता उपस्थित आहे सर्वांना धन्यवाद देतो थांबतो रामकृष्ण हरी धन्यवाद